पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, कोकणे पंधराशे एक, पंधरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, कोकणे एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एवढे एक हजार अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, पंचवीस, एक हजार पंचवीस, तीस, तीस, एक हजार तीस, ढवळे नऊशे एक, नऊशे एक, पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, एक हजार एक, हा? अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, संतोष, एक हजार एक, एक हजार एक, पंचवीस, तीस, एकावन्न, सत्तर, सत्तर, एक हजार सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, एक हजार नव्वद, संतोष, एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंचवीस, पंचवीस, पंधरा पंचवीस, तीस, एकावन्न, सोळाशे एक, सतराशे एक, अकरा, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक,
एकावन्न, अकरा, चाळीस, चाळीस, सतराशे, अठराशे,
लागते आता.
चौदा, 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 पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पाटील, तेराशे एक, चौदाशे एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा, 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 बाबू जाधव, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा, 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 पाटील, अकरा, अकरा, पंचवीस, तीस, बारा, बारा, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, बाबू जाधव, एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा, एकावन्न, सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर, एकावन्न, एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, एकावन्न, बाराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, एकावन्न, चौदाशे एक, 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 चला चला, चौदाशे एक, पंधराशे एक, पंधरा, पंधरा, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, बाबू जाधव, अकरा, सतराशे एक, अकरा, एकावन्न, साठ, अठराशे एक, अठरा, एकावन्न, साठ, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस, एकावन्न, एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एरंडे, साठ, सत्तर, दोन हजार एक, अकरा, एकवीसशे एक अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, बावीसशे एक, बावीस, पंचवीस, बावीस, पंचवीस, बावीस, पंचवीस, बावीस, पंचवीस, बावीस, पंचवीस.
अकरा, तीस, तेराशे रुपये. टाका बाबू जाधव. अरे एकावन्न, साठ, सत्तर. हा बोलतोय तर बोला. किरण यात्रेला उद्या आमच्या. अकरा, साठ, अकरा, साठ, सत्तर, अकरा, एकावन्न, टाका दोन हजार. साडे एकवीसशे रुपये.
संतोष. एक, एकवीसशे एक, अकरा, एकवीस, अकरा, एकवीस, अकरा, हा? एकावन्न, एकवीस, एकावन्न, बावीसशे एक, बावीस, अकरा, बावीस, अकरा, एकावन्न, साठ, तेवीसशे एक, तेवीस, अकरा, पंचवीस, चाळीस, एकावन्न, साठ, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक.
पंचवीस करा.
कोंबले. पंधराशे एक, पंधरा, एकावन्न, सोळा, अठराशे एक, दोन हजार एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक.
अकरा यात्रेला उद्या आमच्या. अकरा उद्या यात्रेला आहे. अकरा यात्रेला उद्या. देऊन टाका, पुरे आहे त्याच्या घरी. कालचे पुरे संपले का? दोन हजार.
दोन हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीस, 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 एकवीस. संतोष. चला चला. एक, तेराशे एक, चौदाशे एक, पंधराशे एक, सोळाशे एक, एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, सोळा सत्तर, सोळा सत्तर, सोळा सत्तर, सोळा सत्तर, सोळा सत्तर.
मला किती पण सोळाशे.
बाबू जाधव.
मी कॅमेरा चालू पाहिजे. एक्कावन्न, सत्तर.
एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, नव्वद, पंधराशे एक, पंधरा, पंचवीस, एकावन्न, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस.
मोठ्याने बोल, पुऱ्या होत्या. पंधराशे अकरा, अकरा. दादाला द्या.
बाबू जाधव. एक, पंधराशे, पंधरा, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, पंधरा, चाळीस, पंधरा.
गडबड अकरा. अरे पंचवीस रुपये त्याला, तीस, चाळीस देऊन टाका त्याला.
अरे एकच माल आहे, एकच. एकावन्न, एकावन्न, पंधरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, एक मला.
नाही नाही, त्याला.